आज आपण मकर संक्रांतीनिमित्त आजीपणजीच्या काळातील विस्मरणात गेलेला पंधरा दिवस टिकणारा पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन पाण्यामध्ये विरघळेल. चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवत विरघळून घ्यायचं आहे. गूळ आपला विरघळण्यासाठी बाजूला मी ठेवून दिलेला आहे. तर नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव वाटी तीळ घातलेले आहेत. तर तीळ हे मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर गोडाच्या पदार्थामुळे मीठ घातल्यामुळे त्याचा गोडवा आणखीनच वाढतो. वेलची जायफळची पूड एक पाव चमचा घातलेले आहे आणि जे आपण गूळ वितळून घेतलेला होता पाण्यामध्ये ते पाणी येथे मी गाळून घेते. जे काही कचरा वगैरे असेल गुळामध्ये तो निघून जाईल. तर आपण इथे थोडं थोडं करत पाणी घालणार आहोत आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून मळून घेणार आहोत. जसं आपलं चपातीचं पीठ असतं त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा एकदम पण पातळ पीठ करायचं नाही. तर हे पहा, इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक साधारणतः दहा ते पंधरा मिनटं हे तसंच ठेवून देऊयात. वाटल्यास तुम्ही सुती कापड यावर पसरू शकता. तर एक दहा मिनटं झालेली आहेत आणि हे चांगला असा गोळा मी मळून घेते. मळून घेतल्यानंतर याचे दोन भाग करून घेते. आता हा गोळा आपण लाटून घेऊयात. आता याला हलकं हलकं तेल लावून घ्यायचं आहे, पीठ लावायचं नाही. हलकं हलकं तेल लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायचा आहे हा गोळा. एकदम पण पातळ किंवा एकदम पण जाडसर असं लाटायचं नाही, हलकंसं जाडसर म्हणजेच मीडियम साईजमध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने आता याला गोलाकार असा आकार देते, म्हणजे एकसारखा सगळ्यांना आकार येईल. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, आणि तुम्हाला मी आता साईज दाखवते. जास्त पण पातळ किंवा जास्त पण जाडसर अशी लाटलेली नाही आहे, मीडियम साईजवर आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत. बाकीच्या पुऱ्यासुद्धा मी दाखवते. हे पहा, आणि आता आपल्याला अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर याला तिलोरी असं म्हटलं जातं. तर ते तेलसुद्धा चांगलं असं गरम झालेलं आहे आणि एक एक करत या मी tilorya ज्या आहेत त्या तळून घेते. तर माझ्या थोड्याशाच tilorya आहेत, त्यामुळे मी त्या पद्धतीने थोडंसं तेल घेऊन तळते. तुमच्या जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकता. मीडियम हीटवर आपल्याला चांगले असं आता हे तळून घ्यायचं आहे. जास्त पण मोठा गॅस करू नका, नाहीतर मग एकदमच करपण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे त्यामुळे लवकरच याला डार्क कलर येतो. तर मीडियम हीटवर दोन्ही साईडने चांगलं असं तळून घेऊयात. आणि ह्या tilorya पंधरा दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा या घेऊन जाऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली तिलोरी झालेली आहे. आता बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. एकूण एक अशाच पद्धतीने टम्म फुगतात. आजीपणजीच्या काळातील विस्मरणात गेलेला हा एक पारंपरिक पदार्थ आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही हा पदार्थ केला जातो, पण काही ठिकाणी पूर्णपणे विस्मरणात गेलेला आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि हिवाळ्यामध्ये तीळ आणि गुळाचे पदार्थ तर खाल्लेच जातात, त्यामुळे हा पदार्थ नक्की करून पहा, खूपच मस्त लागतो. आणि जर तुम्ही एकदा बनवून ठेवलात तर अगदी पंधरा दिवस हा पदार्थ टिकतो. तर बाकीचे अशाच पद्धतीने आपण तळून घेऊयात. तर इथे आपल्या तुम्ही पाहू शकता मस्त टम्म फुगलेल्या tilorya तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसतायत. जितक्या दिसायला सुंदर आहेत तितक्याच खायला सुद्धा अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करून पहा. मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.